मन शांत कसं करायचं ते आपण आज घेणार आहोत. ओके, तुम्ही तयार आहात? छान. चला ताट बसा बघू पहिले. आपण ध्यानासाठी कसं बसतो तसं. ओके, डोळे बंद करा. केले? बसायचंय कसं? हे बघा, या इकडे दीदीकडे बघा. ओके, हे बघा, ही हाताची बोटं अशी. हा, मांडी घातली, डोळे बंद केले. ओके, डोळे बंद करायचे आहेत, एकदम शांत. आता तुम्ही कल्पना करायची आहे की भरपूर कमळे फुललेले एक सुंदर तळ्यातील तुम्ही एक सुंदर असं बेडूक आहात. सुंदर बेडूक. ओके, तुम्ही एका पानावर बसलेले आहात. नंतर हळूच दुसऱ्या पानावर तुम्ही उडी मारत आहात. त्या तळ्यातील निवांतपणा तुम्हाला आवडतोय. अनेक कमळाच्या पानातून तुम्ही तुमच्यासाठी तुम्हाला आवडणारे कमळाचे पान शोधत आहात. आता तुमचं पान शोधून झालेलं आहे. तुम्ही त्या पानावर बसलाय. त्या पानावर शांतपणे बसून तुम्ही हळूवारपणे श्वास घेताय. श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना पोट आत आणि बाहेर होत आहे, त्याकडे लक्ष केंद्रित करा. अशी ही श्वास घेण्याची क्रिया तुम्ही 10 वेळा करणार आहात. ओके, आता हाताचे तळवे एकमेकांवर घासा.
आणि हळुवारपणे आपल्या डोळ्यावर ठेवा. हळूहळू डोळे उघडा. चेहऱ्यावर छान स्मित हास्य हवंय. आपल्याला कधी कधी खूप असं थकल्यासारखं वाटतं, कोणी आपल्याला खूप जोरात ओरडलं, राग येतो, तणाव येतं, टेन्शन. हल्ली तर पहिलीच्या मुलांना सुद्धा टेन्शन येतं, राग येतो, बरोबर आहे ना? त्यावेळी त्याच्यावर हा उपाय करायचा. आपण शांत बसायचं. पहिला उपाय तर तुम्हाला माहिती आहे, आपल्याला राग आला की आपण काय करतो, 1 ते 10 अंक उलटे बोलतो, बरोबर आहे ना? म्हणजे त्या वेळात आपला राग काय होतो, शांत होतो. तर मेडिटेशन, बरोबर आहे, आणि आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करणं हा सुद्धा त्याच्यावरचा एक छान उपाय आहे, जो तुम्ही स्वतःही कराल आणि दुसऱ्यांनाही सांगा. धन्यवाद.
मला सगळीकडे शांतता वाटली, म्हणजे आम्हाला असं फील झालं. आम्ही डोळे बंद केले, सगळं जाणवत होतं. आम्हाला पक्ष्यांचा आवाज वगैरे येत होता.
आम्ही इकडे तिकडे फिरलो वगैरे, असं वाटलं आम्हाला की आम्ही इथे फिरतोय, तिकडे फिरतोय, असं खूप आम्हाला आनंद वाटला.
छान, व्हेरी गुड. बसा. का?
मला वाटलं मी कमळाच्या फुलावर बसले, मऊ मऊ करून आणि मला मऊ मऊ मौन करताना शांत पक्ष्यांचा आवाज येत होता.
व्हेरी गुड, खूप सुंदर.
वाटलं की मी एका सुंदरशा मऊ कमळाच्या पानावर बसली आहे व चारी बाजूला एकदम शांतता आहे. पक्ष्यांचा आवाज येत आहे, चिमणीचा चिवचिवचा आवाज येतो व एकदम शांतता आहे चारी बाजूंना.
येस.
असं वाटतं की मी डोळे बंद केले आणि चिमण्यांचा आवाज येतोय, एका पाण्यावर दुसऱ्या पाण्यावर उड्या मारते आणि असं वाटतं की झाडावर चिवचिव चिमण्या ओरडतायत आणि मी पाण्यात पोहत आहे असं मला वाटतं.
छान. कृष्णा तुम्हाला सांगणार आहे की त्याला काय वाटलं. बोल.
मला वाटलं मी पाण्यात पोहतो. मला वाटलं मी झाडावर बसलो मौत करत आणि मी झाडावर शांत बसलोय. Thank you.
कमळाच्या काय वाटलं तुला?
मला वाटलं मी मस्त एका कमळाच्या पानावरती बसली आहे. मोठ्या मोठ्या झाडांच्या पानाचा सरसर आवाज येतोय. चिमणी मस्त चिवचिव करते, एकदम शांतपणे बसली आहे, मजा करते. अजून एका पानावर दुसऱ्या पानावरती उड्या मारते, एकदम थंडगार वाटते.
अरे वा.
काय मी तळ्यातून उडी तिथे तिथे मारते.
आणखी काय वाटलं?
अजून वाटलं का मी तळ्यात
पोहते.
पोहते.
हा, छान.